जिथे हाडाला प्रॉब्लेम आहे, स्नायूला प्रॉब्लेम आहे, तो दहा पाच मिनिटानंतर तो ओढून घेणार तुमचं. तुम्हाला ज्या माणसाला जे आजार आहे त्या माणसाला तो जाणवणार.
बरं, दुखतंय तिथे तो दुखणं खेचून घेणार.
हा जो हा आणि एकदा त्याने कॅच केला की जोपर्यंत तुमचं दुखणं हलत नाही, जात नाही, तोपर्यंत लोक तो सोडणार नाही.
नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, कसं आहे, शिमगोत्सव तर पार पडला, पण शिमगोत्सव शिमगोत्सवादरम्यान खरं तर इकडे तिकडे धावपळ होती. धावपळीमध्ये माझ्याच शिमगोत्सवामध्ये, माझ्या श आमच्या सुरळगावच्या शिमगोत्सवामध्ये खरं तर माझ्या पायाला इजा झाली आणि मग उपचार कुठे मिळेल, तर आपले आपल्याच गावचे सुर्वे साहेब आहेत, तर त्यांच्या इकडे उपचार होतो हे मला अगोदरच माहिती होतं. माझा पाय कटकन वाजला शिमगोत्सवात, त्यांनी खरं तर मला थांबून माझा पाय थोडा तात्पुरता मला चालण्याइतपत करून दिला. त्यानंतर जत्रा होत्या वेगवेगळ्या गावच्या, त्यांच्याकडून मी एक लेप घेतला होता, पण तो लेप देखील म्हणतात ना मी तात्पुरताच मी थोडंसं लावून घेतला, कारण देव देवाच्या ठिकाणी जायचं असतं त्या ठिकाणी तो लेप लावून जाऊ शकत नाही. सो तात्पुरता मी लेप वेगळा लेप मारून घेतला आणि सगळ्याच जत्रा अटेंड केल्या, सगळ्याच व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील. पण फायनली मी आज परत एकदा जो लेप आहे त्यांचा फायनल लेप तो घ्यायला आलो आहे. आणि इथे आल्याच्या नंतर असं कळलं की माझ्या अगोदर भरपूर सगळेच वेगवेगळ्या ठिकाणावरून
पेशंट
पेशंट नाही म्हणू शकत, कोणाला काय इजा झाली आहे, कोणाचं काय दुखतं आहे, त्याच्यासाठी इकडे सगळी मंडळी आलेली पाहिली. म्हटलं त्यांच्याकडूनच आपण थोडंफार जाणून घेऊया त्यांना काय फरक आला आहे की नाही. माझ्या पायावरती तर आपण उपचार करणारच आहोत, पण त्यांना काय अनुभव आला आहे ते देखील आपण या व्हिडिओमध्ये विचारू. तर मंडळी, हे आहेत आमचे सुर्वे साहेब. नमस्कार.
नमस्कार, बोला.
बरं, आज त्यांच्या ट्रीटमेंटसाठी एवढे सगळी मंडळी आले आहेत त्यांच्याकडे, तुम्ही पण आलात?
हो.
अरे वा. आणि इकडे सुद्धा आले आहेत.
हो, आम्ही सुद्धा आलो, कारण माझा अनुभव आहे म्हणून मी मी स्वतः आलो आणि परत दुसरा माझा पेशंट एक दुसरा घेऊन आलो.
बरोबर बरोबर बरोबर. मी तुम्हाला विचारतो तुमचा अनुभव आणि काय इजा झाली होती.
चालेल, ठीक.
पहिले तर इकडे आता ट्रीटमेंट चालू आहे. सुर्वे साहेब, काय नक्की आहे आज?
यांचे जे पाय की नाही या
हां
टेबलावर आहे ना कलर पेंटिंग करता करता वेळेला ते पडले. पडल्याच्या नंतर आपली जी पायाची खोट असते त्या खोटाला त्यांच्या सुटल्यात जमा आहे, म्हणजे क्रॅक झाली.
हां बरोबर
क्रॅक झाल्यानंतर त्याने पुण्याला डॉक्टर जाऊन दीड महिना झाला प्लास्टर केलं होतं.
बरोबर.
प्लास्टर केल्याच्या नंतरसुद्धा त्यांना काय तो चालता येत नव्हतं त्यांना, तो परफेक्ट सूज होती.
अच्छा, चालता पण येत नव्हता. हां
आणि माझ्याकडे आता आल्यानंतर आता आठ आज म्हणजे सात दिवस झाले.
बरोबर.
सात दिवसामध्ये सहा दिवसापूर्वी एकदा एक लेप मारला होता.
हां
ते सहा दिवसात ते आता परत आल्याच्या नंतर ते पूर्ण चालत आलेले आहेत.
बरोबर.
आता त्यांना आणखी एकदा एक उपाय केलेला आहे त्यांच्यावर, त्यांना मी सांगितलं आहे ते पर्याय म्हणजे जर ऐंशी टक्के त्यांचा पाय तो बरा होईल असं असा अनुभव आहे.
बरं बरं बरं. साहेब, तुमचं नाव कसं?
श्रीराम विश्राम मांढरकर.
पुण्याला असता.
पुण्याला.
बरं, उपचार पुण्यालाच केले होते.
होय.
काय झालं होतं?
काम करताना पडलो होतो.
अच्छा, मग प्लास्टर केलेलं डॉक्टरने.
हं.
काय फरक आला का प्लास्टरने?
प्लास्टर म्हणजे त्यांनी एक्सरे बिक्सरे काढून त्यांनी ओके सांगितलं होतं.
हां.
गावाला आल्यावर आणखीन सूज मारली. मी तेव्हा काय कुठं चाललो नव्हतं ना.
हां.
चालत नव्हतं,
ते आमचे जत्राचे उद्घाटन होतं तेव्हा आलं, त्यांनी बघत मला म्हणलं का तर मग पा पडलो होतो, एक्सरे काढून झाला होता पूर्ण.
हां.
सूज म्हटलं तर काय म्हणाला सूज, डॉक्टरला मी विचारलं सूज काढत नाही का, तर म्हणाला नंतर काढेल, तर पाच सहा महिने जाते सूज काढायला.
अच्छा.
मग ते मी आपलं म्हटलं आमचं सोयरेत म्हणतात म्हणून म्हटलं त्यांना दाखवून तरी बघतो.
मग इकडे येऊन तुम्ही लेप घेतलात? अच्छा. मग पहिला लेप घेतल्यानंतर काय फरक वाटला काय?
लय फरक पडला.
हां.
हा, सूज काढली आहे,
सूज वगैरे गेली.
हां.
आता दुसरा घ्यायला आलो.
बरोबर. असे किती लेप घ्यावे लागतात साहेब?
आता हा एक एक आणखी एक घेतला, तिसऱ्या टेपला की परफेक्ट होईल ते.
परफेक्ट. म्हणजे तीन ते चार लेप घ्यावेच लागतात.
हो म्हणजे हां लागते लागतील म्हणजे ते शंभर टक्के त्याचा पाय व्हायला त्यांनी की दोन लेप घेतले सहा सहा दिवसाचा आठ दिवस.
बरोबर. तर मंडळी इथे अजून अ, अ, काही उपचार घेण्यासाठी मंडळी आली होती. तर यापैकी उपचार घेऊन झालेल्या गृहस्थ आहेत. नमस्कार, तुमचं नाव सांगा.
हां, माझं नाव संतोष शिवराम सुर्वे, गाव कडवई.
अच्छा. अ, काय दुखत होतं किंवा काय इजा झालेली तुम्हाला?
माझे इजा म्हणजे माझा हा डावा हात एकदम असा बिलकुल वरती होत नव्हता असा.
बरोबर.
तर मग अ, डॉक्टर इलाज खूप केले, काहीच फरक नाही. मग माझ्या एका मित्राने सांगितलं की मी तुला एका वैद्याकडे नेतो.
हां.
म्हटलं चालेल ठीक आहे, चल घेऊन जा चल. मग आलो इथे. इथे त्यांनी बघितलं आहे तर त्यांनी सांगितलं की तुझा काय फ्रॅक्चर नाही, काय नाही, फक्त तुला असा हात वर करून गेले की मी एवढा वर हात केला की अक्षरशः माझ्या डोळ्यातून पाणी आलं वगैरे.
बरोबर.
आणि सांगितलं तू फक्त व्यायाम फक्त कर, मी सांगतो ते, आणि हलक्या हातात फक्त तू फक्त काय असेल मॉलिश ना ते मॉलिश फक्त कर.
हां. बरोबर.
एवढं फक्त केलं. फक्त मला सांगितलं की आठ दहा दिवस कर, आठ दिवसात तू एकदम क्लिअर होशील.
बरोबर.
त्याप्रमाणे मी केलं, रेग्युलर केलं, नेहमी न विसरता केलं. पण त्याप्रमाणे केल्याप्रमाणे मी आता एकदम सक्सेसफुल झालो, एकदम सक्सेसफुल झालो.
बरोबर. बरोबर.
म्हणजे हो, लेप एक लेप घेतला होता फक्त.
लेप लेप घेतला होता? बरोबर.
एक लेपमध्ये मला चांगला फरक आला. आत्ता मी पन्नास साठ फुटाच्या अंतरावरील झाडावरती मी चढू शकतो बिंदास्त. हात वर होत नव्हता एवढा, आता मी पूर्ण हात करून शंभर टक्के मी बरा झालो.
अरे वा.
हां, तर माझा मी अनुभव, माझा हा माझा चुलत भाऊ आहे, ह्याला घेऊन आलो इकडे.
अच्छा, नमस्कार.
दीपक
म्हणजे तुमचं तुम्हाला आलेल्या अनुभवामुळे तुम्ही त्यांना घेऊन आलात.
तर हा दीप, हा मी घेऊन आलो.
पर तुम्हाला इथे अ, कोणी आणलेलं किंवा कुठून ऐकलेलं?
हा मला इथे घेऊन आला आमच्याच गावचा एक अ, अं, नाव काय त्याचं, नांदलस्कर म्हणून आहे.
हां.
हा तो एक मित्र, तो गडवायचाच आमचा मिस्त्री, तो घेऊन आलेला इथे इथे.
बरं बरं बरोबर.
कारण त्यावेळेस मला एवढ्या वेदना झाल्या, यांनी काकांनी वरती हात केली ना की अक्षरशः मला जसा काय काय अंग भरून आलं, एकदम रड रडत होतो अक्षरशः.
हां. बरं बरं.
पण घरी जायपर्यंत माझ्या ते वेदना पण मी नाही, आत्तापर्यंत काहीच नाही.
त्यानंतर कधी दुखलं का आता उपचार झाल्याचा? बरोबर.
आत्तापर्यंत मी एकदम एकदम क्लिअर, माझा हात एकदम झटकन असा वर करू कसा पण करतो, झाडावर पण तो शंभर फुटाच्या अंतरावरती पण चढू शकतो मी आता झाडावर, असा एवढा माझा हात क्लिअर झाला एकदम.
अच्छा. बरं बरं.
आणि मग त्या तोच अनुभव मी घेऊन मी इकडे याला घेऊन आलो.
बरं, यांना काय झालंय? नमस्कार, तुमचं नाव कसं?
दीपक शांताराम सुर्वे.
अ, बरं, काय वेदना म्हणजे कुठे लागलंय किंवा काय वेदना होत आहेत?
लागलेलं नाही, मणक्यामध्ये गॅप आहे आणि त्यांना मणक्यामध्ये नस अ, अटकले, दबले, त्यामुळं ते दोन्ही पायांना त्रास होतो, म्हणजे कळाफूट लागते वगैरे.
दबली आहे. बरं. अच्छा. सायटिका पद्धत.
हो, डॉक्टर केला पण काही फरक नाही.
फरक नाही आला. बरं, पहिल्यांदा आलात?
पहिले मी पहिल्यांदा आलो, ते माझ्या भावाने मला बोलला चला मी घेऊन जातो त्यांच्याकडे, म्हटलं जाऊया.
बरं. बरं बरं. मग आता तुम्ही लेप घेतलात की काय?
हा लेप घेतला आहे.
लेप घेतलात.
हो.
बरं. आता तुम्हाला कदाचित गुण येईल तेव्हा तुम्ही नक्कीच कधी परत भेटू.
हो, भेटू.
पण कसं वाटलं, म्हणजे किती वेळ जातो आणि साधारण काय अनुभव आहे?
अनुभव म्हणजे काय, आता वेळ काय आपल्याला दहा पंधरा मिनटात झाला आहे ना, दहा मिनटात झाला.
बरं, दहा मिनिटाचा.
लेप करून मला पण आता दोन्ही पायांना खूप त्रास होते.
बरोबर. डॉ
त्यांनी त्यांनी चेक केला नाही मणक्याचं वगैरे, ते बरोबर त्यांना सापडले आता.
बरोबर. हां हां. बरोबर. बरोबर.
मला परत अनुभव सांगायचा म्हणजे माझा दुसरा चुलत भाऊ, त्यालासुद्धा मूळव्याधाचा सुद्धा हे होता, त्रास होता.
अच्छा.
तर त्याचंसुद्धा मी आता औषध त्यांच्याकडून घेणार आहे मागून वगैरे.
अच्छा.
मला सुद्धा त्याचा त्रास वाटतोय, जाणवतोय.
हां.
कारण त्याचा अनुभव त्याने घेतल्याबरोबर त्याला आठ दिवसात त्याला एकदम परफेक्ट एकदम एकदम गुण आला. मला बोलला मूळव्याध, मूतखडा वगैरे, तुमचा हार्ट फ्रॅक्चर काही कशावरती, सगळ्या रोगावरती, बारा रोगावरती ते त्यांचं निदान त्यांचं चालतंय वगैरे सक्सेसफुल.
अच्छा, मूळव्याधवरती पण. अच्छा. अरे वा. चालतंय, बरोबर.
आणि त्यांना परमेश्वर त्यांना असाच सूर्यचंद्र असेपर्यंत त्यांच्या हातून सेवा चांगली करून घ्यावी.
हो, नक्की नक्कीच.
आणि असाच माझा अनुभव आहे तसा त्यांना कुणाचा त्रास होत असेल त्यांनी त्यांनी जरूर ह्यांच्या इकडे सुर्वे साहेबांकडे येऊन तरी बघावं, त्यांनी अनुभव घेऊन बघावं.
एकदा येऊन तरी बघावं आणि अनुभव घेऊन बघावा. काही डॉक्टरसारखं पैसे डिमांड करत नाहीत किंवा काय मागणी करत नाहीत.
इथे काय पैशाचा काय अपेक्षा नाही, काही नाही.
तुम्हाला जर वाटत असेल योग्य, हां.
फक्त येण्याचा तुम्ही तुमचा गाडी खर्च, येण्याचा खर्च एवढाच फक्त खर्च आहे, यांची अपेक्षा काही नाही पैशाची.
बरोबर. तरी देखील ते एकदम चांगला उपचार करतात.
तरी ते लोकांची सेवा मनोभावे करतात.
बरोबर. मंडळी, अजून एक उपचार पद्धती चालली आहे, लेप. हा लेप फेमस आहे यांचा, जॉईंटमध्ये, बोन जॉईंटसाठी किंवा जॉईंटमध्ये कुठे काय प्रॉब्लेम असेल तर त्याच्यासाठी एक ऑल इन वन त्यांचा लेप असतो आणि त्या लेपचा गुण सगळ्यांनाच येतो.
हाडाचा
इवन तुम्हाला पण कदाचित हाच लेप मला.
हो हो आलेलो.
तर आपल्यासोबत अजून एक गृहस्थ आहेत. नमस्कार, तुमचं नाव कसं?
मनोज हिरामन कांबळे.
तुम्हाला काय इजा झाली होती?
रिक्षा धुवून झाल्यावर मी अशी घरी लावत होतो जागेवर, ते हात सटकला आणि इथे रिक्षा लागली जोरात, म्हणजे ढाळाला लागली.
हां. बरोबर.
हाडाला हाडाला हाडाला
ते खूप दुखतंय, मांडी घालता येत नाही. आता साहेबांना सांगितलं आहे, बसताना मांडी घालू शकत नाही आणि ब्रेक दाबताना पाय दुखतो.
अच्छा. खाली बसताना पण थोडंसं. बरोबर. पाय दुखतो, बरोबर.
आता बघूयात, उपचार करतोय, शंभर टक्के झालं पाहिजे, होणारच असं वाटतंय.
पहिल्यांदाच घेताय? बरोबर.
आणि मी पण खूप लोक आणतो यांच्याकडे,
चला, माझा पण हाच पाय आहे. बरोबर.
हो हो, हे बरे बरे.
काही वेळेला आणून सोडून जातो, वेळ जातो म्हणून. पण आता ह्यांना आणले थांबलो आहे.
पण आज तुम्ही स्वतः आलात. माझं पण तसंच झालं, मी लोक म्हणजे होय काय?
नाही, ह्यांना आणले थांबून राहिलो आहे. आता भाडी, आता आमचा शिमगा सीझन आहे ना, खूप भाडी असतात.
बरोबर. बरोबर. चला,
बराच वेळ थांबलो थांबलो, नंतर बोललो माझं पण दाखवूया कसं आहे हा.
दाखवूया का तुम्ही. बरोबर.
बोललो बघू.
हां.
चला, आपण पण आपला पाय दाखवायला आलोय. थोड्याच वेळात आपल्या पायावर देखील ट्रीटमेंट होणार आहे.
हां.
तर मंडळी, माझ्या अगोदर जे कोणी गृहस्थ होते, ज्यांना कोणाला तपासायचं होतं, त्यांची ट्रीटमेंट झालेली आहे. फायनली माझ्या गुडघ्यावरती आता उपचार होतोय.
हां.
तर तुम्हाला माहिती आहे सगळी हिस्ट्री, मी याच्या अगोदर तुम्हाला सांगितली आहे.
हां. हो हो हां. हां.
हे सगळं असं पेनिंग होत आहे आणि आपण शिमग्यामध्ये मी हा मुवमेंट केलेलं तुम्ही, तर त्याच्यामुळे रिलीफ मिळाला.
हो, अच्छा अच्छा. वा वा, मग मी मोमेंट केला त्याला पाहायला, बरोबर आहे. हां, हो हो हो.
त्याच्यानंतर एक लेप पण घेतला, पण आज फायनली लेप घ्यायला आलोय.
हो अच्छा. हां हां. हो, फायनल फायनली फायनली.
तर चेक करताय तर चेक करा.
हां हां, हो, चेक करतो जरा. ओके. हां, थोडा पाय हां हां लूज ठेव.
हां,
ओके, असं हां, बरोबर काढा बाबा.
हे जे आहे ना, हे बसलो ना खाली असा पूर्ण बाथरूमला वगैरे की इथे दुखतं ते.
बरं. अच्छा, हो हो, होतो ना.
हां, हे मसल्स.
इथं मसल्स म्हणजे सांगतो तुम्हाला, ज्या वेळेला तुम्ही वर चढला, हां हा हा, म्हणजे तो पाय आहे ना फिरला, लक्षात आलं काय?
हां, तेव्हा असं असं झालं, असं झालं, आत गेला.
हा बघा, दाखवतो तुम्हाला कसा फिरला तो.
असा हा असं ऐक ऐक इथे इथे
हा बघा, हे आहे ना, हे ओके, थांबा एक मिनिट.
इथे वाजला
असा प्रकार होत होता का नाही ना?
नाही,
हां, पाय जरा मला झटकून दाखवा. एक मिनिट. काय लोड, काय हलका वाटलं की?
हां,
हां, काय प्रमाण वाटतंय?
थोडा फ्री झाला, फ्री झाला थोडंसं.
हां, फ्री झाला ना? हां, तो पाय आता अटकला होता, लक्षात आलं का?
हां, तर ह्याच्यामध्ये आता
हां, तो आत्ता फ्री झाला, वाजला ना, आहे का नाही?
हां वाजला
काय तुम्हाला कुठं काय वाटत नाही ना काय?
नाही. आता इथून हे फ्री झाला, टक्कन इथंच आवाज आला.
आहे ना? आता कुठं हे
ही नस थोडीशी खेचली खाली खाली, पहिली दाबली. हां हां, हा पॉईंट.
असा पाय हे करा, हे करा का पोझिशनला, असे पोझिशनला पोझिशनला fast. Okay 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 okay, very good.
फक्त मला बसताना हा इथे थोडासा एवढा जरी बसलो ना,
हा, अच्छा अच्छा.
थोडा फरक आलाय.
हा फरक ना.
चला फायनली लेप घेतोय.
हां हां
जरा हे दाखवायचं दादा.
हां. इकडे काय वाटतं?
थोडं वाटतं, थोडं खाली मध्येच.
खाली खाली. हा दुसरा लेप आहे त्याच्यावर, ऐकलं काय?
हां. अच्छा.
हां हां. हा जो लेप आता लावतो तो आपली जे स्नायू हे नस असते त्या तिचा प्रॉब्लेम सॉल्व करतो हा.
हां. बरोबर. खेचल्या झाल्यात किंवा आखडल्यात.
कट असे खेच खेच आक आखडले असतील तर आता हे लावलं तो सॉल्व करतो.
बरोबर.
आणि आता जो लेप लावतो आहे हा हे हाडाला प्रॉब्लेम होणारा लेप लावतो.
का? अच्छा. हा ते वेगवेगळे आहे.
वे हा वेगळे वेगळे. आणि दुसरा एक आहे, दुसरासुद्धा आहे, तो दाखवतो.
अच्छा.
हा एक हा हाडाचा प्रॉब्लेम हा मार मुक्का मार म्हणजे आतमध्ये समजा रक्त रक्त जमा झालं असेल तर हे सॉल्व करतो.
बरोबर. मुक्काम रक्त जमा झालाय. असे वेगळे वेगळे लेप आहेत तुमच्याकडे.
हा लेप आहेत. हा आता हे ते म्हणजे तुम्हाला आता किती एक टू तीनच, आता हा तिसरा लावतो आहे तुम्हाला.
बरोबर.
ऐकलं काय? हा बघा, हा बघा कुठल्या पद्धतीचा आहे बघा, हा ह्या पद्धतीचा आहे.
बरोबर.
हा बघा, हा बघा ह्याच्यावरती हे हाडा हाडाचा हाडाचा प्रॉब्लेम सॉल्व करतो.
हां, हां. बरोबर.
हा. आणि ह्या लेप जास्त दिवस नाही, आठ दिवसाचा कालावधी आहे.
बरोबर.
कमीत कमी आठ दिवस तर राहायला पाहिजे. आठ दिवस नाही राहायला जमलं, शक्य नाही झालं, रनिंग झालं तर सहा दिवस तरी कमीत कमी राहायला पाहिजे.
बरोबर. राहायला पाहिजे पायावर.
हे हां, त्याने ज्या पेशंटनी हे काळजी घ्यायची, भे भिजवायचं नाही, भिजवायचं नाही, काळजी घ्यायची.
बरोबर. भिजवायचं नाही ना?
आंघोळ करता वेळी प्लास्टिक वगैरे क बांधून भिजवायची काळजी घ्यायची त्याची. तुमचा जे काय आजार असेल तुम्हाला बऱ्यापैकी पन्नास टक्के फरक ह्या पाच सहा दिवसात येईल.
फरक येतो. पहिल्या लेपमध्ये येतो.
पहिल्या पाया येईल. हो
असे किती लेप घ्यावे लागतात? चार.
हां, हो चार. म्हणजे हाडाला जर क्रॅक असेल, हाडाला क्रॅक असेल तर चार लेप, आणि असा जर मुकामार असेल किंवा का नॉर्मल असेल तर एक तो दोन.
हां. चार. हां. बरोबर.
हां, की एखाद्या वेळेला एका लेप हो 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 एक पहिल्याच लेपमध्ये जाऊ असं का महिना किंवा पंधरा दिवस काही आवश्यकता नाही लेप काढायची.
पहिल्याच लेपमध्ये होतं, क्लिअर होतं. बरोबर. बरोबर.
आणि हे मी वरून उपाय करतो, आतमध्ये हां हां किंवा गोळ्या किंवा काय खायला पण दे औषधे देत नाही.
काय असं हे
तशी वेळ असेल तर खायला बी देतो औषध, पण तसं काय द्यायची व वनस्पती असते, वनस्पती असते कुठलं कुठ हे नाही.
पण ते वनौषधी असतात. बरं.
तर थोड्या टायमाला आखलेलं बघा, ऐकलं काय.
अच्छा.
आणि दुसरी गोष्ट, ह्या औषधाचा उपाय तुम्हाला पाच मिनटं आता लावल्याच्या नंतर पाच दहा मिनटानंतर जिथे तुमचा आजार असेल, जिथे हाडाला प्रॉब्लेम आहे, स्नायूला प्रॉब्लेम आहे, तो दहा पाच मिनिटानंतर तो ओढून घेणार तुमचं. तुम्हाला ज्या माणसाला जे आजार आहे त्या माणसाला तो जाणवला हा जो हा आणि एकदा त्याने कॅच केला की जोपर्यंत तुमचं दुखणं हलत नाही, जात नाही, तोपर्यंत लोक तो सोडणार नाही.
बरं, दुखतंय तिथे तो दुखणं खेचून घेणार. हं. बरोबर.
तुम्ही जर भिजवलात तर सुटू शकतो, पण तुम्हाला तो जोपर्यंत तो चिटकून आहे तेव्हा समजायचं की माझा आजार अजून बाकी आहे.
बरोबर. बाकी आहे.
तो सुटला की समजायचं माझा आजार गेला गेला असा.
माझं दुखणं गेलं.
हा हे आप त्याचा अनुभव सांगायचा सांगतो पेशंटला.
बरोबर. लेप मारून झालाय ना आता?
लेप मारून झालं.
आता काय हे कापूस?
आता आता कापूसवरती मारतो का.
बरं.
हा कापूस कशासाठी मारायचा की जे बँडेज पट्टा करण त्याला चिटकू नये, लक्षात घ्या.
हां.
आणि दुसरी गोष्ट, त्या कापसाने त्यांना थोडे ऊब भेटते एक प्रकार, आणि ह्याला संरक्षण होतं लेपला, कापसानेच भरपूरसं संरक्षण द्यायचं होतं म्हणून कापूस मारायचा.
बरोबर. बरोबर. बरोबर.
अच्छा, त्याच्यावर आता मी बँडेज करणार आहे. तुम्ही बघा आता की कुठच्या पद्धतीने बँडेज करतो ते.
अच्छा. म्हणजे हे आयुर्वेदिक प्लास्टर आहे.
आयुर्वेदिक प्लास्टर आहे, आयुर्वेदिक प्लास्टर,
बरोबर.
आयुर्वेदिक प्लास्टर. आता याला कपडा बँडेज पट्टी म्हणतात, त्याच्यावरती कपडा बँडेज.
बरं.
हां, की ते लेप व्यवस्थित राहण्यासाठी जसं प्लास्टर करतात ना त्या पद्धतीचा प्रकार आहे. हो.
बरोबर.
अच्छा, असं आहे ते. हे करतोय
झाला ना?
आता, ओके झाला. आता ऐकलं का? आता परफेक्ट. आता तुम्ही हां
आत किती दिवस आराम करायचा आहे मला?
सहा दिवस तरी आराम करा. हा लेप सहा दिवस तरी राहायला पाहिजे, राहायला पाहिजे.
आराम करायचा. राहिला पाहिजे लेप आणि पाण्यात भिजवायचं नाही काही.
भिजवायचं, पाणी लावायचं नाही आणि जास्त उन्हात जास्त करून असं फिरायचं नाही. त्याचं तुम्ही ह्या लेपचा जो तुम्ही सांभाळ करायचा, ऐकलं काय, त्याची काळजी तुम्ही घ्यायची लेपची, लेप तुमची काळजी घेईल.
बरोबर. बरोबर. बरोबर.
ओके.
अरे वाह! खूप सुंदर.
<laughs>
सो मंडळी, फायनली आपण अ, आपण लेप घेतलाय आणि मला वाटतं लेपने काम करायला सुरुवात केली आहे.
हां हां, अगदी राईट राईट राईट.
असं ओढसतं ना असं, तसं व्हायला लागलंय.
पा दोन मिनिटात तुम्हाला समजेल आणि आजार कुठे आहे तो लेप माणसाला.
अ, समजेल कुठे दुखणं दुखणं कुठे आहे?
हा त्या माणसाला जे आजारी आहे त्या माणसा पेशंटला ते हे लेप माझा सांगू शकतो.
बरोबर, तिथे दुखणं आहे असं असं असं.
हा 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 असं असं जाणू शकतो, एवढं त्याचं हे आहे.
बरोबर. सो मंडळी चला, आपल्याला हा लेप साधारण आठ दिवस तरी टिकून ठेवायचा आहे.
हो हो हो.
बरं, इतर कुठल्या कुठल्या आजारांवरती तुम्ही उपचार करता?
मूळव्याधवरती करतो, आणखी स्टोनवरती, मुतखड्यावरती करतो.
बरं. मुतखड्यावरती,
दुसरी गोष्ट मणक्याला आजार असेल, मणक्यात मणक्या गा गाद्या सटकल्या असेल त्याच्यावर पण उपाय केले जातात.
मणक्याच्या गाद्या वगैरे सटकल्या,
आणखी ब समजा आपल्या हाड हाडाची क्रॅक असेल, काही असेल, तुटले असेल काय, त्या बी जॉईन करायचा आपल्याकडे उपाय आहे.
हाड हाड तुटलं असेल तर. बरं.
ऐकलं. आणि दुसरी गोष्ट पोटामध्ये काय आजार असेल, दुखणं असेल किंवा काय विकार असतील, काय थोडे कुठले पित्ताचे विकार असतील त्याच्यावर पण थोडे म्हणजे उपाय केले जातात.
विकार असतील, विकार असतील, हां,
ह्याच्यावर पर पेशंटने म्हणजे उपाय केले जातात त्या ह्याच्यावरती.
बरोबर बरोबर.
अच्छा.
आणि कुठून कुठून येतात तुमच्याकडे आता? आपण व्हिडिओ दोन वर्षापूर्वी बनवलेला.
आत्ता हां, आता पुणा, नाशिक, सांगली, बत्तीस शिर्ला, कोल्हापूर, म्हणजे आपल्या ब पूर्ण म्हणजे महाराष्ट्र, नाशिक वगैरे जे जे येतात.
बरोबर. महाराष्ट्रातून इतर जिल्ह्यातून देखील लोक येतात.
आणि माझ्याकडे ते आता पूर्ण म्हणजे ते लिस्ट आहे प्रत्येक ह्याच्यामध्ये.
लिस्ट आहे तुमच्याकडे.
आता ऐकेल दोन वर्षामध्ये हजार एक लोकांची नावं यादी असेल माझ्या आता.
बरोबर. बापरे, म्हणजे त्यांच्यावरती सक्सेसफुली उपचार झालेले आहेत आणि ते खुश आहेत.
असं असं हो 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 झालेलं आहे. हो, खुश आहेत, खुश आहेत.
मंडळी, मी दोन वर्षापूर्वी व्हिडिओ बनवलेला.
हां
आमचा रुद्र होता, भावाचा मुलगा, त्याचा हात तुटलेला आणि मी यांच्याकडे घेऊन आलेलो आणि त्यावेळी त्यांनी उपचार केलेला आणि त्यांनी शंभर टक्के गॅरंटी दिलेली आणि त्याचा हात जोडला देखील गेला शंभर टक्के.
हां. हो, अगदी बरोबर.
आणि आता तो सगळं वेट वगैरे उचलतो, खेळतोय वगैरे.
हो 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 हो.
मला कधी यांच्याकडे यावं लागेल असं वाटलं नव्हतं, पण काय म्हणजे माहिती आहे आपल्याला कुठे ना कुठे फिरत असतो, धावपळ करत असतो, कधी ना कधी शरीराला इजा होते.
हां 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 हां
त्यातलाच हा प्रकार यात्रेमध्ये होते. थोडा वेळ पाय फ्री केला त्यांनी माझा, म्हणजे लचकल्या लचकल्या टक्कन आवाज आला याच्यानंतर, त्याच्यामुळे मी आमच्या शिमगोत्सवामध्ये चालू शकलो.
हां हां. हो हो, बरोबर. हो बरोबर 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 आहे.
त्यानंतर मला त्यांनी एकदा बोलवलं होतं, तात्पुरता लेप मारून देतो यात्रे म्हणजे अजून मला मी सांगितलं की मला जत्रेमध्ये फिरायचं आहे, तर मला तात्पुरता लेप मारून दिला देखील होता.
हां
त्याच्यामुळे मी सगळ्याच यात्रा किंवा जत्रा अटेंड करू शकलो.
हां, अगदी आहे.
आणि त्यानंतर त्यांनी मला परत बोलवलं आणि सांगितलं की फायनल लेप मारतो, कारण थोडंसं दुखणं वगैरे पण होतं बाकी.
हां, अगदी हो.
सो फायनली हा लेप घेतलाय. आणि कोणते कोणते उपचार देखील सुरे साहेब करतात ते त्यांनी सांगितलेत.
हां हां, बरोबर.
यापैकी जर तुम्हाला कुठल्याही आजारांवरती, विकारांवरती, जॉईंट पेनवरती किंवा हाड तुटल्यावरती जर उपचार करायचे असतील तर त्यांचा नंबर मी स्क्रीनवरती देत आहे, तुम्ही यांना नक्की संपर्क करू शकता.
हां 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 हां
पण बरे, यांना भेटण्याची वेळ थोडीशी ऑड आहे, हे दिवसभर शेतीची कामं किंवा इतर कामांमध्ये व्यस्त असतात.
हां, बरोबर आहे.
संध्याकाळी ते सहा वाजल्याच्या नंतर अवेलेबल होतात.
हां, नंतर बरोबर आहे.
सो जेव्हा तुम्ही याल तेव्हा अगोदरच्या सहा वाजता किंवा मग त्या दरम्यान रात्री थोडंसं फोन केला दहा वाजेपर्यंत, त्यावेळी पेशंट पण असतात, कधी कधी उचलणं पॉसिबल नसतं, त्यांची मिसेस असते, तर त्या फोन उचलतात आणि मग तुम्ही त्यांच्याकडे नाव नोंदणी वगैरे करू शकता आणि त्यांचा वेळ घेऊन तुम्ही येऊ शकता.
हो हो हो. अच्छा. बरोबर. हां हां, हो, मग केव्हाही.
तर मंडळी, फायनली लेप घेतलाय आणि येत्या काही व्हिडिओमध्ये मी त्याचा फरक काय आला आहे ते नक्कीच सांगेन. पण मी फरक सांगण्याच्या ऐवजी इथे जे मंडळी कोणी कोणी आले होते ना त्यांना आपण प्रश्न देखील विचारले. काही बरे होऊन दुसऱ्या लोकांना घेऊन आले होते आणि बऱ्याच लोकांनी असं सांगितलं मला. आणि याच्या अगोदर देखील मला माहिती होतं की सुर्वे साहेब चांगला उपचार करतात. बघा, डॉक्टरकडे जाऊन जर तुम्ही उपचार करून दमला असाल आणि त्याच्याने काही फरक नसेल आला तर तुम्ही इकडे येऊन एकदा तरी अनुभव घ्या असं मी म्हणेन. कारण ही सगळीच आयुर्वेदिक ट्रीटमेंट आहे. तुम्ही एकदा ट्रीटमेंट घेऊन बघा तुम्हाला फरक पडतो आहे की नाही. बाकी इतर आजारांवरती, विकारांवरती किंवा मग जॉईंट पेन आणि मग बोन म्हणजे हाड जोडण्यामध्ये वगैरे ते उपचार करतात. तर त्यांचा नंबर आणि आपण ॲड्रेस स्क्रीनवरती तर देऊच, पण त्याचबरोबर आपण खाली डिस्क्रिप्शनमध्ये देऊ. तर मंडळी, तुम्ही जर पहिला व्हिडिओ बघून आला असाल आणि तुम्हाला देखील फरक पडला असेल, फरक जाणवला असेल तर आवर्जून कमेंट करून सांगा ज्याने ज्याने इथे उपचार घेतलेत आणि त्यांना फरक आलाय आणि कुठल्या कुठल्या आजारांवरती फरक आलाय त्यांनी कमेंट करा. म्हणजे कसं आहे, आपल्या कम्युनिटीमध्ये जी लोकं येणार आहेत त्यांना देखील थोडासा फायदा मिळेल, एक रिव्ह्यू पद्धत होऊन जाईल की बाबा या या औषधाचा फरक आलाय. सो मंडळी चला, तुर्तास मी तुमची रजा घेतो, भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, येवा कोकण आपलं जसा, काळजी घ्या.